आज एस टी आरक्षणासाठी आज अख्खा महाराष्ट्र जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोर्चा मोर्चा निघत आहे आणि तसाच मोर्चा मोर्चा आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्येही निघाला आणि मी सोलापूरहून ठाणे जिल्ह्यामध्ये आलेले आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये देखील भव्य दिव्य असं लाखोच्या संख्येने लोक इथं दिसत आहेत. आज आमचा समाज आज आम्हाला एस टी आरक्षण मिळावा या मागणीसाठी आम्ही हा मोर्चा काढलेला होता. आज तुम्ही पाहता की आपल्या बंजारा समाजाची पूर्ण देशामध्ये एक बोली आहे, एक संस्कृती आहे, एक एक वेशभूषा आहे, तरी देखील सरकार आम्हाला वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये डिवायडेशन केलेलं आहे. आम्हाला एका कॅटेगरी कॅटेगरीमध्ये द्यावं यासाठी ही मागणी आहे. एस टी कॅटेगरीमध्ये द्यावं ही आमची मागणी आहे. Ek Nation Ek Reservation यासाठी आम्ही पूर्ण परीने प्रयत्न करत आहेत. सरकारने ही आमची ही मागणी मान्य करावी यासाठी हे हा मोर्चा निघालेला आहे. तुम्ही पाहायला पाहायला गेला तर मराठीच्या चौथीच्या पुस्तकामध्ये गोरमाटी हा आदिवासी जमातीमध्ये आहे असा उल्लेख आहे, असून देखील हा सरकार आम्हाला आमचा एस टी आरक्षण देत नाहीये. ज्या हक्कासाठी, या हक्काच्या लढाईसाठी आज मी सोलापूरहून ठाण्याला आलेले आहे. तर ठाण्यामध्ये पाहता तर तुम्ही पाहायला गेले तर पूर्ण जन आंदोलन चोहीकडे पांढरा वादळ आल्यासारखा दिसत आहे. हा आमचा हक्क आम्हाला मिळालाच पाहिजे. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणते देत नाही, कोण म्हणते देत नाही. सेवालाल महाराज की.
एकच विषय,
एस टी आरक्षण, एस टी आरक्षण
एकच विषय, सेवालाल महाराज की अरे कोण म्हणतात देत नाही,
जय. घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतात देत नाही, एकच विषय, एकच विषय, जय सेवालाल.
एस टी आरक्षण, एस टी आरक्षण. जय सेवालाल.